सालाबादप्रमाणे गुरु प्रतिपदा माघ पौर्णिमा या दिवशी कावडीचा कार्यक्रम संपन्न होतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी जालिंदरनाथाची यात्रा मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होत आहे. आज या ठिकाणी या पंचक्रोशीमधून नव्हे तर संपूर्ण नगर आणि बीड जिल्हा या ठिकाणाहून गावातील सर्वच आप्तेष्ट नातेवाईक, इव्हन आर्मीमध्ये काम करणारे, पोलीस सेवेमध्ये काम करणारे, विविध क्षेत्रामध्ये काम करणारी जी नोकरदार मंडळी असते या श्रीच्या यात्रेनिमित्त गावामध्ये येते. या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रमाचं सालाबादप्रमाणे आयोजन केलं जातं. याही वर्षी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहेत. आत्ताच गंगेचे पाणी आणून या ठिकाणी कावडीची मिरवणूक गावामधून सुरुवात झाली आणि आज या ठिकाणी या ज्या कावड्या आहेत त्या कावडी जालिंदरनाथापाशी आणून ठेवलेल्या आहेत. संध्याकाळचा जो कार्यक्रम आहे, आज संध्याकाळी हरिभक्त परायण डॉक्टर रामपाल महाराज यांचं समाज प्रबोधन या ठिकाणी कीर्तन होणार आहे. त्याचबरोबर उद्या दिनांक 26/2/2024 रोजी सकाळी गावामध्ये विविध प्रकारचे जे कलावंत असतात त्या कलावंतांची हजेरीचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला जातो. 8 ते 10 या वेळेत तो कार्यक्रम संपन्न होतो. विविध क्षेत्रात अतिशय नैपुण्य मिळवलेले कलावंत या ठिकाणी गावामध्ये येतात, कारण त्यांना माहिती आहे की या गावामध्ये यात्रेला आल्यानंतर या ठिकाणी अनेक प्रकारचे लोक, विविध प्रकारचे लोक या ठिकाणी सहभागी होऊन चांगल्या प्रकारचं इनाम या ठिकाणी देतात आणि गावगावाच्या ग्रामस्थाच्या वतीनंही, पंच कमिटीच्या वतीने या ठिकाणी त्यांना इनाम दिला जातो. त्याचबरोबर दुपारी नामांकित असा हगामा या ठिकाणी पार पाडला जातो. चितपट कुस्त्याचा हगामा या ठिकाणी दुपारी 2 वाजता या ठिकाणी सुरू होतो आणि संध्याकाळी 6:30पर्यंत तो हगामा चालतो. Maharashtra मधील नामांकित जे कुस्तीपटू असतात ते कुस्तीपटू या ठिकाणी येतात. इव्हन Maharashtra केसरी झालेले जे आवारी पाटील असतील, अनेक जळगावचे पाटील असतील, चंद्रहास पाटील असतील, अनेक प्रकारचे मल्ल या ठिकाणी या यात्रेसाठी येतात. कारण या ठिकाणी एक गावाचं वैशिष्ट्य आणि हगाम्याचं एक वैशिष्ट्य असतं की या ठिकाणी इनाम देताना ग्रामस्थाच्या वतीनं इनाम दिला जातो, परंतु अनेक अशा नवसाच्या कुस्त्या असतात की त्या नवसाच्या कुस्त्याचा इनाम हा वैयक्तिकरित्या अनेक भाविक भक्त या ठिकाणी देतात. मग तो सुमारे 100 रुपयापासून इनाम असेल तर तो 25,000पर्यंत इनाम या ठिकाणी दिला जातो. कधी कधी एखाद्या भाविक भक्ताला जर वाटलं की आता माझं चांगलं काम झालेलं आहे, निश्चितच जालिंदरनाथाचं वैशिष्ट्य आहे, खासियत आहे आत्तापर्यंतची की या देशोधडीला कामावर गेलेले असतात, ऊसतोडणी मजूर असतील, कुठेही गेले आणि जालिंदरनाथाचं नाव गेलं, किती मोठं संकट आलं तर ते संकट टळलं जातं. आतापर्यंतच्या गावातल्या अशा अनेक आख्यायिका आहेत.
या ठिकाणी हजारो वावऱ्या आहेत, या वावऱ्या एका रात्रीमध्ये वावऱ्या तयार झालेल्या आहेत. या ठिकाणी एक 15 परस विहीर होती, 15 परस विहीर एका रात्रीमध्ये असे सांगितलं जातं की या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. दुसरं या गावाचं वैशिष्ट्य, या यात्रेचं एक वैशिष्ट्य आहे की शेवगाव तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यातील भातकुडगाव नावाचं एक गाव आहे. या गावातील आज ताजी यात्रा म्हणून ही यात्रा संबोधली जाते. भातकुडगावकर मंडळी या ठिकाणी लेकरा बाळासह संध्याकाळी या ठिकाणी येतात. अतिशय थाटामाटामध्ये या ठिकाणी स्वतः कार्यक्रम संपन्न करतात. प्रसिद्ध भारुडकार आहेत तिथले हमीदभाई शेख, ते या ठिकाणी येतात. प्रसिद्ध पवाडेकार आहेत कल्याणजी काळे, ते या ठिकाणी येतात. सर्वच गाव लहान मोठ्या या ठिकाणी भाविक भक्त येतात, या ठिकाणी आपला कार्यक्रम पार पाडतात. आणि अशा प्रकारे उद्या 26ला संध्याकाळी एक भारुडाचा प्रसिद्ध भारुडकार आहेत गोविंद महाराज गायकवाड आळंदीकर यांचा एक या ठिकाणी संगीत भारुडाचा समाज प्रबोधनपर कार्यक्रम ठेवलेला आहे. आज या ठिकाणी मोठ्या थाटा माननीय सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून थोड्या दिवसात ब वर्गामध्ये तीर्थक्षेत्राचा या ठिकाणी समावेश होत आहे आणि या तीर्थक्षेत्रात समावेश झाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी अण्णाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य म्हणून आणि ग्रामस्थ मिळून या ठिकाणी करणार आहोत. निश्चितच अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहात साजरी होणारी ही जी यात्रा आहे, अनेक लोक ठिकाणी या भाविक भक्त येतात आणि या यात्रेचा आस्वाद घेतात. या ठिकाणी मुळातच अनेक जाती, धर्म आणि पंथाचा मिळून बनलेला आहे, तयार झालेला आहे. निश्चितच टेंभुर्णी गावाचं एक वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी जी मदार आहे, मदार हिंदू आणि मुस्लिमांचं ही मदार प्रतीक आहे. प्रतिवर्षी छबिना मिरवत असताना आमचे मुस्लिम भक्त असलेले आमचे दगडूभाई, नादमभाई आणि त्यांच्या पश्चात त्यांची असणारी ही जी पिढी आहे मोहम्मदभाई, ही पिढी ही चालवत आहेत. निश्चितच या ठिकाणी मुस्लिमांची जी चादर आहे ती आम्ही घोड्यावरती या ठिकाणी घालतो. म्हणजे या ठिकाणी जाती प्रथा आम्ही हे मानत नाही आणि निश्चितच भगव्या धर्माची पताका मुस्लिम बांधव या ठिकाणी खांद्यावरती घेऊन चालतात. अतिशय थाटामाटामध्ये ही संदल मिरवणूक संध्याकाळी आज पार पडणार आहे आणि अनेक भाविक भक्त या संदल मिरवणुकीचा आस्वाद घेण्यासाठी, आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येतात. आमच्या माता भगिनी, लहान थोर मंडळ, आबाल वृद्ध आणि परिसरातली सर्वच मंडळी या ठिकाणी येतात. निश्चितच हे एक आमचं जाती धर्माचं सर्व धर्म समभावाचं एक प्रतीक म्हणून या ठिकाणी पाहिलं जातं. आणि निश्चितच आज देशामध्ये चाललेली जी अराजकता आहे, अराजकता या मी या जालिंदरनाथाच्या श्रीच्या चरणी आज विनंती करणार आहे की निश्चितच चाललेली जाती प्रथा समूळ नष्ट झाली पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी जालिंदरनाथाला या ठिकाणी.